सह्याद्री आयुर्वेदिक लाईफ प्रायव्हेट लिमिटेड आपली कंपनी आहे पाटखळमध्ये. तर आपल्याकडे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्टची रेंज आहे. त्यामध्ये आपल्याकडे दंतमंजन आहे, टूथपेस्ट आहेत, म्हणजे आपले कॉस्मेटिकचे प्रोडक्ट आहेत आणि बाकी आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस सगळे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे. तुम्ही अ, एकदा स्टॉलला व्हिजिट द्या. आपले सी एकोणीस नंबरचा स्टॉल आहे नक्षत्रमध्ये. तर सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि खूप छान प्रोडक्ट आहेत, आयुर्वेदिक आहे सगळे. आणि एकदा यूज करून बघा, तुम्हाला चांगली माहिती पण इथे देतील सगळे. आणि अजून पण आपली ॲग्रीची पण रेंज आहे, ती पण तुम्हाला बघायला मिळेल. नमस्कार, आपला आवळा ज्यूस आहे. चोवीस महिने ह्याला एक्सपायरी येते आणि हा खूप पोटासाठी चांगला आहे, तुम्हाला डायजेशनसाठी चांगला आहे, तुमच्या स्किन चांगली होणार, हेल्थसाठी चांगलं आहे, उन्हाचा त्रास ह्यानं कमी होतो, शिवाय पित्त वगैरे असेल त्यासाठी पण खूप चांगलं आहे. तर आवळा ज्यूस आहे, ॲलोवेरा ज्यूस आहे, त्याच्यामध्ये हे पण पित्ताला तुम्हाला बेस्ट आहे, स्किनसाठी चांगलं आहे तुमच्या. त्यानंतर आपल्याकडे ग्रीन टी येते, ग्रीन टी पण तुम्ही यूज करू शकता आणि वेट लॉससाठी चांगलं आहे. नीम फेस वॉश आहे, हे पण तुम्ही स्किनसाठी, टॅनिंगसाठी, पिंपलसाठी चांगलं आहे. ॲलोवेरा जेल आहे स्किनसाठी, हे पण छान आहे. कुंकुमादी ऑइल आहे, हे तुमचं पिगमेंटेशन वगैरे त्याने पण कवर होतं सगळं. हे बेस्ट रिझल्ट येतं सर याचे. आणि अजून आपलं ऑर्थोसाठी हे ऑइल येतं, वेदनामृत ऑइल म्हणून आहे. ह्याचे पण रिझल्ट खूप चांगले आहेत, गुडघेदुखीसाठी, पाठदुखीसाठी चांगले आहेत. त्यासाठी त्यासोबत हे पोटली तुम्ही यूज करू शकता शेकण्यासाठी, कंबरदुखी वगैरे असेल तर त्यासाठी चालेल आहे. नंतर आपले हे तीन साबण येतात, नीम आहे, ॲलोवेरा आहे आणि सँडल आहे. हे तिन्ही साबण आपले बेस्ट एकदम प्युअर येतात, ऑर्गॅनिक हे आहेत एकदम. त्यामध्ये हेअर ऑइल आहे आपल्याकडे, हे केसांच्या वाढीसाठी चांगलं आहे. शिवाय तुम्ही दाट केस होतात ह्याचे, ह्याच्यामुळे. कप सिरप आहे, नंतर बाम आहे आपल्याकडे, टूथपेस्ट पण आपली पूर्ण आयुर्वेदिक येते, ते पण तुम्ही वापरू शकता. शतावरी पावडर आहे, ही स्त्रियांसाठी बेस्ट आहे. स्त्रियांचे जे पण प्रॉब्लेम असतील त्यासाठी हे शतावरी पावडर तुम्ही एकदा यूज करून बघा.
नमस्कार सातारकर, मी आहे इथं नक्षत्र एक्झिबिशनमध्ये. मला माहिती आहे तुम्ही भाजीपाला आणि फळं कुठून घेता, तिथल्याच गाड्यावरून किंवा तुमच्या रिटेलर शॉपमधून किंवा डायरेक्ट मंडईमधून. आता त्या भाज्या तुम्हाला कशा मिळतात? जशा आहेत तशा मिळतात. आणि कुठून मिळतात? मार्केटमधून, होलसेल रेटमधून रिटेलर घेऊन येतो. रिटेलर तुम्हाला तो जास्त चार्ज करून तुमच्याकडून तुम्हाला भाज्या देतो. ह्या ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करण्यासाठी आपण आलेलो आहे इकोलिफ. इकोलिफ म्हणजे काय आहे? इकोलिफ म्हणजे शेतकऱ्यांचं ब्लिंकिट. आम्ही शेतकऱ्यांचं ऑर्गनायझेशन आहे. जवळपास शंभरपेक्षा जास्त शेतकरी जे भाजीपाला पिकवतात त्यांना आम्ही रिप्रेझेंट करतो. आमची फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. तोच भाजीपाला आम्ही तुम्हाला ओझोन वॉश करून देतो. ओझोन वॉश म्हणजे काय की त्याच्यातून पेस्टिसाईड, वर वर असलेले फळ भाजीपालांच्या वर असलेले जर्म्स आणि जे काय डस्ट पार्टिकल आहेत ते पूर्ण वॉश करून तुम्हाला डिलिव्हरी करतो. तुम्ही फक्त काय करायचं आहे, नक्षत्राला यायचं आहे, सी नाईन्टीनमध्ये या.
ॲप डाउनलोड करा आणि ऑफर घेऊन जा. आणि जर तुम्हाला नाहीच यायला जमलं तर प्ले स्टोअरवर जा, इको लीफ म्हणून टाईप करा आणि ॲप डाउनलोड करा आणि एक तारखेपासून भाजीपाला ओ ओझोन वॉश केलेला भाजीपाला शेतकऱ्याचा, आपल्या इथल्या शेतकऱ्याचा डायरेक्ट घरी चांगल्या किमतीमध्ये मिळवा. आता बघा, हे आहे गुजबेरी किंवा गोल्डन बेरी म्हणतो. ही कुठून आली? तर ही आपल्या शेतकऱ्याची, ओझर्ड्याच्या शेतकऱ्याचा ताजा माल आज दुपारी आलेला आपल्या इथं आलेला आहे. हा जाणार कुठं होता? मुंबईला. कुणाकडं? मुंबईच्या कस्टमरकडं. कोण घेऊन जाणार जाणार होता? व्यापारी. पण आज आपण Ecoleat तर्फे हेच गोल्डन गुजबेरी आपण सातारामधल्या ग्राहकांना अवेलेबल करून देतोय रिजनेबल रेटमध्ये. आता हे आहे म्हसवडची, आपल्या इथल्या म्हसवडची हे काय म्हणतो अख्खामूग, अख्खामूग आपल्या इथल्या म्हसवडच्या शेतकऱ्याचा अख्खामूग. आता म्हसवडच्या शेतकऱ्याचं तुम्हाला कसं कळेल? हे बघा बारकोड, हा बारकोड स्कॅन केला तर कुठल्या शेतकऱ्याच्या शेतामधून हे आलेलं आहे हे तुम्हाला इथं कळून मिळेल. त्यामुळं शेतकऱ्याकडून थेट ग्राहकाकडे सांगणारे भरपूर लोक आहेत, पण हे आपण व्यापारी नाहीये, आपण स्वतः शेतकरी आहे. कितीतरी शेतकऱ्यांना आम्ही स्वतः रिप्रेझेंट करतो. तर हे काय आहे? Ecoleaf ॲप डाउनलोड करा, एक तारखेपासून घरात ओझोन वॉश भाजीपाला चांगल्या दरामध्ये मिळवा.